आपण पाहत आहात बागला आनंदपूर आसखेडात शेतात घरांवर सशस्त्र चोरट्यांचा हल्ला सोमपूर आनंदपूर व आसखेडा परिसरातील शेतात वस्ती करून राहणाऱ्या कष्टकरी नागरिकांच्या घरावर मध्यरात्री कांटोपी गँगने धुमाकूळ घालत लाखोंचा ऐवज लंपस केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले मिळालेल्या माहितीनुसार आनंदपूर येथील तीन व आसखेडा येथील दोन घरांमध्ये धारदार शस्त्रांच्या जोरावर चोरट्यांनी जबरदस्ती प्रवेश करत रोख रक्कम सोनं मोबाईल असा लाखोंचा माल चोरून नेलाय किरण कापडणीस गंगाधर भामरे समाधान भामरे प्रकाश भामरे आणि पप्पू वडवी या शेतकऱ्यांना माल निकालो वरना जान से मार मारदेंगे असे धमक्या देत घरफोडी करण्यात आली मध्यरात्री एक ते ती तीनच्या च्या दरम्यान घडलेल्या घटनेने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली असून दरवाजे फोडून आणि मोबाईल तोडून टोळीने दहशत माजविली घटनेची माहिती मिळता जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण केले आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक रवाना केले असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय दरम्यान नागरिकांमधून जोरदार संताप व्यक्त होत असून रात्रीची गस्त वाढवत पोलीस प्रशासनाने या टोळ्यांना आळा घालावा अशी मागणी जोर धरत आहे बांगलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भामरे मी आणि माझी पत्नी शीतल किरण तापडणीस आम्ही दोघं जण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठी मागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाटो बिपाटो चेक करून ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाजाचे कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे